ला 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 ला. हा उंच कर म्हणजे दिसतंय, मागचं दिसतंय सगळं. चलो सुट्टीचा आनंद घ्यायला. टेंग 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 टेंग.
चला
इतक्या वेळेस काय सांगू,
बंद कर.
तिथं जायचं आपल्याला. सेल्फी घे. वर अस्वली डॅम, घर बिर दिसायले तर. आणि मग आता हे तिथं रोडच न. अरे सगळे झाले का तुम्ही? अरे बिस्पडा घ्या. ओय आणि गर्दी नाही दिसायली.
वरती लावायला जमते ना.
वरती लाव, वरती लाव. बसून काय रस्ता नाही झाला का? आणि हे आलेलं आहे अस्वली डॅम. बापरे. आणि हे आहे अस्वली डॅम. इकडून आलो बोर्डी कडून आणि आता इकडे वर अस्वली डॅमकडे चाललो. किती नयनरम्य ठिकाण आहे ना हे बोर्डी अस्वली. हे बहुतेक इथून वाहनावर न जाण्यासाठी दगड लावलेले आहेत. इकडे सगळेजण पार्किंग केलेले आहेत. पहा किती लोक इथं डॅम बघण्यासाठी येत आहेत. पूर्ण घना जंगल, हिरवगार जंगल. आता पावसाळ्याचे दिवस आहेत तर हिरवं राहणारच आहे. अरे बापरे. आणि हे आता इकडं वरती जाऊया आपण आणि वरती जाऊन डॅम बघूया. ते बघा त्या ठिकाणी आपल्याला जायचं. तिथं दिसतंय का तुम्हाला? नाही दिसत आहे. त्या ठिकाणी जाऊन आपण पाण्यामध्ये पोहूया.
आणि आता इकडं आहे अस्वली, हे दिसायला हे हा आहे डॅम. आपण जाऊया, पूर्ण जाऊन बघूया डॅम.
अरे आदर्श क्या अरे मैं थोड़ी कुछ किया रे, मैं तो फुल करके आया था. बोलना तेरे पापा को बोल, मैं हिल से आया हूँ, दोस्त के साथ पार्टी करनी है बस.
तुम्हाला आठवते इथून दगड
हे आहे अस्वली डॅम आणि आता आपण जाऊया त्या कोपऱ्यात. तिथं सांडवा आहे आणि पाणी खूप सांडते तिथं. आपण तिथं जाऊया खाली सांडव्याच्या ठिकाणी. किती लांब आहे ना.
तर हे कर.
आज आहे आम्हाला नारळी पौर्णिमेची सुट्टी आणि आम्ही आलो अस्वली डॅम.
अस्वली डॅम.
कोणता डॅम?
अस्वली डॅम तुमच्या शाळेच्या जवळ.
अस्वली. हा माझ्या शाळेच्या जवळच आहे. पावसाळ्याचे दिवस आता संपत आले, त्याच्यामुळे पाणी पूर्ण असं स्वच्छ दिसत आहे. आता काही पूर यायची परिस्थिती वाटत नाही. आणि हे पूर्ण इकडं तुम्ही पहा, हे बघा माझ्या मागं सगळं, हे बघा डोंगरच डोंगर. सर्व इथं आज सुट्टीचा आनंद घेण्यासाठी सर्व लोक आलेले आहेत. या ठिकाणी आमचं वनभोजन होत असते. हे जे झाड दिसत आहे ना चिंचचं, त्या ठिकाणी आम्ही आमच्या शाळेतल्या मुलांना वनभोजन करतो. आणि हा पूर्ण डॅम, इथून आमच्या शाळेला पाणी पिण्याचं वगैरे मिळते. सर्वात मोठा या अस्वलीमधला हा डॅम आहे. ते मासेमारी पण चालते खूप छान.
आणि म्हणजे पोरगी आहे का असं एक ओढणी दिसायली ना, आहे का?
हा आहे निसर्गरम्य परिसर, बोर्डी परिसरातील अस्वली ग्रामपंचायत अंतर्गत येणारा हा डॅम आहे. दोन डोंगराच्या मधात विसावलेला हा प्रदेश.
हा पूर्ण इकडून
त्याच्यात मी या प्रदेशामध्ये
<laughs> या प्रदेशामध्ये मी पण आहे सर्व्हिस करायला. हे बघा किती छान भाताचा प्रदेश दिसत आहे. इकडे सगळीकडे भात लागलेला आहे आणि हे जे झाड दिसत आहे त्या भाताच्या ठिकाणीच आमचं वनभोजन चालते. आमचे मुलं वगैरे आम्ही आणून त्या ठिकाणी वनभोजन करतो. त्या ठिकाणी मासेमारी चालू आहे, काही जण बसलेले आहेत मासेमारी करत. हा आम्हाला छोटू दिसला मासे पकडायला. मासे पकडायला होय बाबू, नाही ना. आणि इकडं मॅडम गेल्या समोर, त्या तिकडे बघा खूप सारं पाणी दिसते, शैवाळ. आणि हे ती आहे आश्रमशाळा आणि ह्या आहे डोंगर
कुठं पर्यटक
आहे आहे
आज ऊन नाही त्याच्या म्हणजे तुमच्या शाळेत आहे की मला यायला?
मग कोण शाळेत असेल तरच येते, यायला लागते असं थोडी आहे.
मी जर तुमची स्टुडंट राहिली तरच तुम्ही मला विचारू शकता किंवा माझ्याकडून अपेक्षा करू शकता.
<laughs>
माझं कॉलेज दुसरीकडे झालं असल्यामुळे मी ऑलरेडी हुशारच आहे. हे पहा म्हणा.
आणि आपण आलो फायनली डॅमच्या या टोकाला, त्या टोकापासून या टोकाला. इथं काय लिहिलेलं आहे, इथं आहे काहीतरी जाहिरातीचा बोर्ड आहे. आणि इकडे बघा हे सगळेजण किती छान दिसायला ना तिकडं पाणी, इकडं पण पाणीच पाणी, पाणी हेच जीवन आहे ते बघा त्या बाजूला पण. आणि हे सगळं सगळं पाण्याची कमाल. हे डॅम अस्वली डॅम इकडे जायचं आहे. चढणं आणि उतरणं फार अवघड आहे ते. हे बघा, आणि त्या ठिकाणी किती छान वाटायला ना आवाज, पाण्याचा आवाज. जायचं हळूहळू उतरायला. हा आहे अस्वली डॅम आणि आता मी उतरणार आहे. इथून जाऊ का पाण्यात? हा
तुम्हाला जायचं तर जा.
बघून येतो मी, बघून येतो काय आहे.
<laughs> आणि आम्ही आलो आता बघा ह्या हॉटेलमध्ये आम्ही मजा घ्यायला. आज आहे सुट्टी आणि आम्ही पोहण्याचा विचार केला, परंतु इथं पोहण्यासाठी कोणीही नाही. आम्ही दोघंच आहोत, सगळे जेंट्स आहेत, त्याच्यामुळं पोहायला छान नाही वाटत. कसं आहे नाही ना? <laughs> फार खोल आहे, जाता येते, पण आता सोबती कोणी नाही. सोबती कोणी नाही असं नाही, फार खोल आहे, तिकडे जायला थोडंसं अवघड आहे, तिकडून जावं लागते. बघूया जाता येते का पोहायला. बोललो ना. आणि आता आम्ही चाललो परतीच्या मार्गाला, डॅम सोडून आता आपण तिकडे जाऊ त्या ठिकाणी. चला चल, दगडाना सावकाश हळू.
थोडस जाऊन.
हा याल याल, सांभाळ ना बघून, इकडे तिकडे बघू ना, खाले सांदेल.
हा.
आणि आता मी तिकडे जाऊन बघतो, पाण्यामध्ये जातो. <laughs> मारू उडी.
नाही.
बापरे बाप, अस्वली डॅम. या बघायला या छानपैकी हे सर्व अस्वली डॅम, मजा येते, फारच हे आहे. हिरवीगार भाताची शेती, कोकणाचं खासियत भात पिकवतात. आणि ते नारळाचे झाड दिसायले बघा, ताडीचे, जिथे आपण खातो ना ताडगोळे म्हणतात ते बघा, ते झाड आहेत त्याचे उंच, हिरवगार भात शेती. आमच्या इकडे भात जास्त पिकतो आणि खूप खायला खूप चविष्ट लागतो शेतातला प्रत्यक्ष भात खायला. जो पॉलिश न केलेला तांदूळ असतो ना तो खूप चविष्ट लागतो. आणि इकडे काय डिझाईन चालू आहे, वा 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 वा, हे बघा. <laughs> सर्कस. आता काय करणार, भिजता आलं नाही म्हणून आता हे सर्कस करत जायचं होय. आणि आता आम्ही चाललो वापिस डॅम बघून.
आता जातो आम्ही, तुम्ही या आता आम्ही गेल्याच्या नंतर.
<laughs> छान आहे, पाण्यात भिजायचं राहून गेलं, कारण की खाली आहे ना पार्टी चालत आहे त्या ओढ्यामध्ये.
जे लहान मुलं मंडळी आहे ते थोडंसं बिड्या पिणं, मांस मटण खाणं तर खाली चालू आहे, म्हणून नको वाटलं. आज आपण भिजू नये, भिजायच्या वेळी भिजू नंतर. त्याच्यामुळं आता आम्ही वापस चाललो. आज सुट्टीचा दिवस असल्यामुळे सगळेजण पार्ट्या करायला इकडे डॅमला आलेले आहेत, त्याच्यामुळे आता वापिस. बघण्यासारखं आहे, बघू शकता. हे आहे डहाणू तालुक्यात अस्वली ग्रामपंचायत अंतर्गत येणारा हा डॅम.
चला, त्याचं तोंड आहे की.
हां आहे ना, आहे.